आपण जर बघितलं तर आज स्टेजवर एवढ्या प्रकारचे विश्वाजी तुम्ही सगळे लोक बसवले की मला असं वाटतं की पुणंच आणून तुम्ही बसवलेलं आहे. ते पुण्याचे सगळे हे प्रतिनिधी आहेत. जसं आपण म्हणतो की पुण्यासारखी ज्वेलरी कुठं मिळत नाही, गाडगीळ आहेत, पुणं हे शैक्षणिक हब आहे, आबा आहेत, आमचे मुकुंदजी, आम्ही त्यांच्यापासून एवढं शिकलो ज्येष्ठ की पत्रकारिता काय असावी हे अजून पण ह्या जगात कमर्शियल जगामध्ये त्यांनी दाखवून दिले, असे मुकुंदजी आहेत. प्रतीकला तुम्ही नव्याने आता पुरस्कार दिलाय, पण दादांच्या बरोबर आम्ही बरेच वर्ष काम पण केलेलं आहे. देशपांडे सर आहेत. तर हे सगळेजण मला असं वाटतं की कलेक्टिव्ह पुणंच इथे बसलेलं आहे. आणि पुण्याच्या दृष्टीने जर मी एक डिझाईन म्हणून पण आणि एक मिनिस्टर म्हणून पण सांगेल की खरंच पुण्याचं प्लॅनिंग करण्याची खूप गरज आहे विश्वाजी. आणि तुम्ही दरवेळेस खूप सारे प्लॅनिंग घेऊन पण सगळेजण येता आणि त्याच्यामध्ये आपण किती इम्प्लिमेंट करतो हे आपल्याला माहिती आहे, की आपण इम्प्लिमेंट का करत नाही हेही आपल्याला माहिती आहे. पण मला अशी इच्छा आहे, ज्या दिवशीपासून मी ह्या खात्याचा कारभार घेतला त्या दिवशीपासून मला असं वाटतं की ठीक आहे, आपण शंभर टक्के तर ह्याच्यात काही चेंजेस करू शकत नाही, पण ॲटलिस्ट माझ्या कारकिर्दीत आपण वीस ते पंचवीस टक्के तरी ह्याच्यात जर चेंजेस करू शकलो तर आपल्याला ते करायला यायला पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित हे पाच वर्ष आणि त्याच्या बरोबरीने जे पुण्याचा सर्वात गंभीर प्रश्न तर ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री पण माझ्याकडे आहे, जो वाहतुकीचा प्रश्न, त्यामुळे एकात एक हातात सांगड घालून आपल्याला या गोष्टी करता येतील असं मला वाटतं.